सभी दर्शकों का फिर से EKTAA NEWS में स्वागत है। इस वक्त हम मौजूद है सायन कोलीवाड़ा विधानसभा में। आप देख सकते हैं किस तरह यहाँ पर ब्लड कैंप का अ, कार्यक्रम आयोजित किया हुआ। हम उनसे जानना चाहेंगे जिसने ये प्रोग्राम ऑर्गेनाइज किया है। सबसे पहले तो सर, आप अपना नाम बताएं।
मैं राजेंद्र काशीराम मांजरकर, सायन कोलीवाड़ा तालुका अध्यक्ष हूँ रिपब्लिकन पक्ष खोरीपा की तरफ से। और यहाँ पे आज जो मैंने प्रोग्राम जो रखा हूँ, साहित्य रत्न अन्नाभाऊ साठे, बैरिस्टर राजाभाऊ खोबरागड़े और डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर, ये महामानव के को अभिवादन करके और अन्नाभाऊ साठे और बैरिस्टर राजाभाऊ के जन्म शताब्दी और जयंती के निमित्त सायन कोलीवाड़ा विश्व शांति बुद्ध विहार में ब्लड डोनेट यानी रक्तदान शिविर और आरोग्य शिविर का आयोजन मैंने किया हूँ।
एक तरफ जिस तरह देश में जो माहौल बना है हिंदू और मुसलमानों को लेकर, उसी तरह आपने एक कैंप लगाया है जो रक्तदान और श्रेष्ठदान, रक्तदान से बड़ा कोई दान नहीं, इस बारे में आपका क्या कहना है?
रक्तदान के सिवा कोई बड़ा नहीं है और हिंदू या मुस्लिम का जो चालू है, अगर सामने वाले के मन में इंसानियत हो तो हिंदू और मुस्लिम का इसका कुछ जगह ही नहीं है। अगर सामने वाले की जगह में इंसानियत है तो सब कुछ श्रेष्ठ हो जाएगा। और उसके बदले रक्तदान शिविर जो कर रहे हैं, वो रक्तदान और वो जो खून कोई देखता नहीं है कि हिंदू का है या मुसलमान का है।
माझ्या पाठी पाहू शकतात, हा क्षेत्र सायन कोलीवाडा विधानसभा क्षेत्रामध्ये आपण आहोत. आपल्यासोबत बोलण्याकरता रिपब्लिकन खोरीपा पक्षाचे राष्ट्रीय पदाधिकारी आहे. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. साहेब, आपण जे कॅम्प लावण्यात आला त्याच्या पाठीमागचा उद्देश काय आहे?
खरं म्हणजे अ, प्रथम मी या जिथे हा जो कॅम्प आहे, या कॅम्प ज्यांनी आयोजन केलेला आहे रिपब्लिकन पक्ष खोरीपाच्या वतीने, सर्वसामान्य जे इथे रहिवासी आहे किंवा जो सर्वसामान्य माणूस आहे की त्याला सगळ्या सुखसोयी सुविधा कुठेतरी अंतरावर जाऊन आपल्या शरीराचं अ, मोजमाप किंवा आपल्या शरीराची यथोचित अ, चिकित्सा करता येत नाही आणि ती व्हावी. आपल्या आपण जसं म्हणतो की अ, घरोघर संविधान, तर घरोघर आरोग्य सेवा जर या शासनाने किंबहुना इथल्या नगरपालिका महानगरपालिकांनी पुरवली तर असे जे कॅम्प आहे ते कॅम्प कुठल्याही संस्थेला किंवा पक्षाला घेण्याचे वेळ येणार नाही. परंतु आपण आजच्या घडीला बघता की आजच्या या परिस्थितीमध्ये देशामध्ये अनेक प्रकारचे आजार, अनेक प्रकारचे रोगराई पसरलेली आहे आणि मग लोकांना डायबिटीस आहे, मधुमेह आहे की इतर अनेक आजार आहे कोविडच्या माध्यमातून आलेले आहेत किंवा अगोदरही असतील, वयोमानाने वाढलेल्या लोकांना असे आजार असतातच. परंतु त्यांना जर या सुविधेच्या माध्यमातून कळालं, त्यांना दवा गोळ्या मिळाल्या, त्यांचं आज माझा बीपी काय, आज माझं डायबिटीस काय, हे सगळं कळाल्यामुळे माणूस थोडा कुठेतरी स्टॅबल म्हणजे स्वतःला अं, समाधानी समजतो. आणि हा एक चांगला उपक्रम आमच्या पक्षाच्या वतीने मुंबईमध्ये किंबहुना पूर्ण महाराष्ट्रामध्ये राबवला जाईल असं या माध्यमातून मला वाटतं. आणि फार सुंदर आणि फार चांगलं खरं म्हणजे सहभाग इथल्या स्थानिक पातळीवर इथल्या कार्यकर्त्यांनी आपल्या स्वतःला घडवलेला आहे आणि मिळालेला आहे. मला वाटतं ही आनंदाची आणि चांगली बाब आहे. भविष्यामध्ये अशा स्वरूपाचं पक्षाच्या वतीने किंबहुना कार्यकर्त्यांच्या माध्यमातून हा उपक्रम राबवला जाईल असं मला वाटतं.
तर बघू शकतात आपल्यासोबत बोलण्याकरता तर खोरीपा पक्षाचे मुंबई अध्यक्ष भागवत दादा आहे, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. भागवत दादा, आपली याच्यावरती काय प्रतिक्रिया आहे?
सर्वप्रथम मी माझ्या सायन कोळीवाडा तालुका व त्या तालुक्याअंतर्गत येणाऱ्या वार्डचे जे काय अधि पदाधिकारी असतील, अध्यक्ष, सेक्रेटरी असतील, कार्यकर्ते असतील, त्यांचे मी धन्यवाद मानतो. कारण तुम्ही हा जो स्तुत्य कार्यक्रम विभागामध्ये राबवला, हा स्तुत्य कार्यक्रम राबवून येथील शासनाच्या आणि महानगरपालिकेच्या डोळ्यामध्ये अंजन टाकलं. कारण हा जो कार्यक्रम आहे हा शासनाच्या वतीने घडला पाहिजे, हा जो कार्यक्रम आहे हा महानगरपालिकेच्या वतीने झाला पाहिजे. आज महानगरपालिका कुठेतरी कमी पडते, शासन कुठेतरी कमी पडते, त्यामुळे माझ्या कार्यकर्त्यांना हा कार्यक्रम घ्यावा लागला आणि मी त्यांना अभिनंदन करतो, त्यांचं अभिनंदन करतो. त्यांनी ह्या गोष्टी शासनाच्या प्रशासनाच्या लक्षात आणून दिल्या की आम्ही आता कमी नाही तर आता आम्ही तुम्हाला पुरवून उरणार, आणि त्या अनुषंगाने हा कार्यक्रम झाला. ह्या कार्यक्रमाअंतर्गत ह्या विभागातील ज्या नागरिकांना, ज्या रहिवाशांना ही सुविधा घेता आली, घेतली, त्याचा खूप मला आनंद आहे. आणि या संदर्भात मी तुम्हाला एवढंच बोलू इच्छितो की आज रिपब्लिकन पक्ष खोरीप मुंबईमध्ये मागे नाही तर सर्वात पुढे आहे. कारण हा कार्यक्रम रिपब्लिकन पक्षाशिवाय अन्य कोणत्याही पक्षाने किंवा कोणत्याही संस्थेने राबवलेला नाही आणि राबवतही नाही.
तर ज्या पद्धतीने येणाऱ्या मुंबई महानगरपालिकेची जी निवडणूक आहे, तर ह्या मुंबई महानगरपालिकेच्या क्षेत्रामध्ये आपल्या पक्षाच्या वतीने कुठले आपले उमेदवार उभे करण्याचे मनसुबे आहेत का आपले?
अं, हा हे ठिकाण नाही आहे अं, राजकारणावरती बोलण्यासाठी किंवा निवडणुकीवरती बोलण्यासाठी, परंतु तुम्ही आता प्रश्न केलेलाच आहे.
पण साहेब, आपला आपला एक राष्ट्रीय पक्ष होता एका काही मध्ये, म्हणून मी आपल्याला हे प्रश्न विचारतोय.
नाही नाही, एकेकाळी नाही, अजूनही आहे, अजूनही आहे.
आहे.
अं, तुम्ही खूप चांगला म्हणजे प्रश्न केला. आज संपूर्ण देशामध्ये रिपब्लिकन पक्ष खोरीपाच आहे. बाकीचे जे एबीसीडी वाले आहेत ते सर्व एका एका राज्यामध्ये, दोन दोन राज्यामध्ये आहेत, परंतु रिपब्लिकन पक्ष खोरीपा हा संपूर्ण देशामध्ये आहे आणि संपूर्ण देशामध्ये देश पातळीवर हा पक्ष चालतो. फक्त एवढंच आहे की लोकांचे जे चष्मे आहेत त्यांचे नंबर कमी झालेत, त्याच्यामुळे आमची संख्या लोकांना कमी वाटते आणि त्याच्यामुळे त्याचं आम्हाला दुसऱ्यांचं काही घेणं देणं नाही. आम्ही खूप भक्कम आहोत.
तर आपने यहाँ पर जो रक्तदान का कैंप लगाया गया है, आपका इस बारे में क्या कहना है?
सगळ्यात पहिलं मी एकता न्यूजचं आभार मानतो की त्यांनी वेळात वेळ काढून या ब्लड कॅम्पला आणि सायन कोळीवाडाच्या लोकांसाठी तुम्ही इथं आलात, त्याच्यामुळे धन्यवाद. आणि आमचे तालुका अध्यक्ष राजेंद्र मांजलकर हा कॅम्पचे ते कॅम्प त्यांनी ठेवलेला आहे. आणि इकडच्या जनतेमध्ये म्हणजे हिंदू मुस्लिमची जी भावना लोकांना पसरवायचं काम चालू लोकांमध्ये, ते एकत्र कशी आणता येईल आणि कसं ते रक्तदान श्रेष्ठदान करता येईल याच्या अनुषंगाने त्यांनी हा रक्तदान ठेवलेला आहे. आणि बॅलिस्टर अण्णाभाऊ साठे, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांची जयंती आणि बॅरिस्टर राजाभाऊ खोब्रागडे यांची जन्मशताब्दी वर्ष हे चालू आहे. त्याच्यामुळं आपण म्हणजे आमचे राजेंद्र मांजलकर यांनी ब्लड कॅम्पचं आयोजन केलेलं आहे.
आपल्या पक्षाच्या माध्यमातून या ठिकाणी सायन कोळीवाडा विधानसभेमध्ये छत्री वाटपाचा सुद्धा कार्यक्रम हाती घेतले.
हो, तर हे सायन कोळीवाडे तालुका म्हणजे जी ला- तालुका टीम आहे यांनी तर चांगलाच उप- उपक्रम घेतला की छत्री, कारण की पावसाळा चालू आहे, कोणाला छत्री म्हणजे कोणाला घ्यायची पण म्हणजे शंभर दोनशे रुपये, आता एवढी महागाई झाली की शंभर दोनशे रुपयाची छत्री पण घेण्यात गरीबाला ते होत नाही. आणि तेच त्या त्याच अनुषंगाने कोणी भिजू नये आणि कोणी आजारी पडू नये या अनुषंगाने आम्ही म्हणजे आमच्या तालुका टीमने छत्री वाटपचा कार्यक्रम घेतलेला आहे.
तर अ, बघू शकता कशा पद्धतीने सायन कोळीवाडा या विधानसभेमध्ये खोरीपा आयोजित रक्तदानचा कॅम्प लावण्यात आला. मी इरफान खान, माझ्यासोबत कॅमेरामॅन शाकीर अन्सारी. धन्यवाद.